नमस्कार, मी शंभूराजे जयवंतराव जगताप. आज आपल्या सर्वांसमोर आमच्या शिवसेनेचे सर्व अधिकृत उमेदवार यांना आशीर्वाद रूपी मत मागण्यासाठी आपल्याला विनंती करत आहे. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार सौ महानंदा उर्फ नंदिनी देवी जयवंतराव जगताप. प्रभाग क्रमांक 1 चे अधिकृत उमेदवार जरी मुन्निसा तैमूर सय्यद आणि आशुतोष भानदास शेलार. प्रभाग क्रमांक 2 चे अधिकृत उमेदवार राजू मरगू वाघमारे व पल्लवी अभिजित अंधारे. प्रभाग क्रमांक 3 चे अधिकृत उमेदवार अल्ताफ हाजी असमुद्दीन तांबोळी व संगीता श्रेणी खाटेर. प्रभाग क्रमांक 4 चे अधिकृत उमेदवार माधवी प्रमोद पोळ व चंद्रकांत बबन राकुंडे. प्रभाग क्रमांक 5 चे अधिकृत उमेदवार साजिदा अहमद कुरेशी व वैभवराजे जयवंतराव जगताप. प्रभाग क्रमांक 6 चे अधिकृत उमेदवार सुवर्णा रोहिदास आलाट व प्रशांत मोहन ढाळे. प्रभाग क्रमांक 7 चे अधिकृत उमेदवार अश्विनी कांबळे अब्दुले व युवराज विलास चिवटे. प्रभाग क्रमांक 8 चे अधिकृत उमेदवार मीनल महेश पाटुळे व ज्योतिराम महादेव ढाणे. प्रभाग क्रमांक 9 चे अधिकृत उमेदवार अश्विनी दिनेश गोल व रोहित उर्फ बाळू सुभाष बलडोटा. प्रभाग क्रमांक 10 चे अधिकृत उमेदवार निलेश श्रीनिवास कांबळे व शबाना अल्ताफ तांबोळी. या सर्व उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा, आपली सेवा करण्यासाठी संधी द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.